खुश रहा, आनंदी रहा, आरोग्यपूर्ण रहा, हीच आई तुळजाभवानीच्या चरणी प्रार्थना. आज आहे बसुबारस, दिवाळीचा पहिला दिवस. तर आपण गणपती बाप्पाचा अभिषेक करून घेऊया. ओं गं गणपतये नमः, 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 ओं गं गणपतये नमः नमः. आता पाण्याने आंघोळ घालूया आपण बाप्पाला. ओं गं गणपतये नमः, ओं गं गणपतये नमः, ओं गं गणपतये नमः, ओं गं गणपतये नमः. आपण बाळकृष्णाचं आज बसुबारस आहे ना, आज गाईची पूजा करणार आपण, कृष्णाची पूजा करणार. तर मग आज बाळकृष्णाला पण आपण दुधाने आंघोळ घालूया, अभिषेक करूया. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. पाण्याने आता स्नान. आपल्या मुलांना पण समजलं पाहिजे ना, म्हणून मग माझी दुर्वा करते बरं का अभिषेक. हां बघा, माझी दुर्वा अभिषेक करते बरं का. हां, कसं कृष्णाचा छान प्रेमाने बघा करते ती, असं छान. कृष्णाला आता ड्रेस घालते ती, कपडे घालते बाळकृष्णाचा छान छानसा असा. कशी दुर्वा घालते माझी बघा, है ना दुर्वा, तुला आवडतं ना का ग? केस बघा दुर्वाचे. केस घातला की नाही दुर्वाने. हां, मस्त छान. हां बघा, आता आपण आता गाई, आज बसुबारस, आज दिवाळीचा पहिला दिवस. तर आता गाय वासराची आपण पूजा करूया. आपण गाईची अशी तर रोज सेवा करत असतो नाही का, गाईला पान देत असतो आणि गाईचा घास काढून ठेवतो, गोशालेत जातो आणि गाईचं आपल्याकडे किती किती आपण तिचं कृतज्ञ आहोत आपण नाही का. आपल्याला गाय सगळ्यांना दूध देते.
इथं पण हे करा असं. आपल्या सगळ्यांना दूध देते ना गाय, आहे की नाही? इथं पण टाका गाईवर.
टाकते ना.
आता वासरावर टाकलं, आता गाईवर. मग म्हणून गाईची आणि वासराची पूजा करायची असते. हां, पायावर बघा मी दुर्वाकडून करून घेते, दुर्वाला पण माहिती असलं पाहिजे ना म्हणून. हां, गाईला दुधाने आंघोळ घातली. आता शुद्ध पाण्याने, सोड पाणी असं. आता कशी दुर्वा सेवा करते बघा. आपल्या प्राचीन काळापासून आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये लोक गाईला पवित्र मानत आले आहेत. गाईच्या ठिकाणी तेहतीस कोटी देव असतात असं मानलं जातं, हो की नाही? म्हणून तिला काय म्हणतात? गोमाता. काय म्हणतात तिला?
गोमाता.
गोमाता. आणि तिची उपयुक्ता युक्तता ओळखूनच आपण प्राचीन काळापासून तिची पूजा करण्याची प्रथा पडली आहे. मग गाईच्या थोरवीमुळे थोरवी आपल्याला अगदी असं किती गावी ते कळतच नाही, कारण आपण तिचे किती कृतज्ञ कृतज्ञ आहोत. त्यामुळे कृतज्ञता पाळायलाच हवी आपल्याला. म्हणून आपण गाईची सेवा करतो. आणि भगवान श्रीकृष्ण यांनी तर गोसेवा केली. श्रीकृष्णाने तिला स्वतः गोपाल म्हणून घेतलं, म्हणजे श्रीकृष्णाने स्वतःला गोपाल असं म्हणून घेतलं की तो आईचा भक्त असं म्हणून घेतलंय. म्हणून देव आपल्या ह्या गोमातेला खूप महत्त्व आहे, आहेच. आणि आणि ज्याच्या घरी गाय तिथे विठ्ठलाचे पाय असे संत तुकाराम महाराज म्हणतात, नाही का? पण आता आपल्या इथे कुठे असं गाय असणार आहे ना आता याच्यामध्ये. आणि याच्यात मुख्यत्वे करून पंचगव्य असं म्हणून ब अधिक भर दिला जातो. पंचगव्य म्हणजे गाय, म्हणजेच गाईपासून मिळणाऱ्या पाच वस्तू. तर पाच वस्तू कुठल्या गाईच्या? तर दूध, दही, तूप, शेण, गोमूत्र. याने जर अस शेण पण मग गोबर पण मग आपलं शेण असतं ना, त्याने पण काय काय होतं, त्यामुळे ते पण खातात नाही गं शेण, पण शेणाचं आपण नाही का मग हवन करायला आपण वापरतो, कुंडीत टाकतो, बरोबर, शेणखत होतं त्याचं.
शेण पण ते खातात शेण. हा, आपण शेण कोंडीत टाकतो.
म्हणून मग यांनी जर हे पंचगव्य बनवतात ना, ते स्वामी समर्थांच्या मंदिरात भेटतं पंचगव्य, तर त्यांनी आंघोळ केली तर म्हणजे खूप चांगलं असतं असं म्हणतात की नाही. आणि घरात लक्ष्मीचे आगमन व्हावे या हेतूने आपण सत्सत्व देवी धेनूची पूजा करतो. म्हणजे वसू म्हणजे द्रव्य, धन, त्यासाठी असलेली बारस म्हणजे द्वादशी. त्यासाठी या दिवसापासून घरातील मुली अंगणात रांगोळी काढतात, पुष्कळ पुष्कळ बायकांना उपवास पण करतात आणि गाईला गूळ खाऊ घालतात, गहू खाऊ घालतात. मूग आणि सॉरी गहू आणि मूग ह्या दिवशी खात नाही स्त्रिया, म्हणजे कोणीच आहे ना गहू आणि मूग खायचं नसतं, गाईपासून बनले ना म्हणून मग गहू आणि आणि पुरणाचा नैवेद्य करतात. आणि स्त्रिया बाजरीची भाकरी आणि गवारची शेंगाची भाजी करतात आजच्या दिवशी आणि उपवास सोडतात. या दिवसापासून आपण पणत्या लावायला सुरुवात करतो, हो की नाही? हां, अशी ही गाईची महती आपल्याला काय सगळ्यांनाच माहिती आहे की गाईपासून आपल्याला काय काय मिळतं, नाही का?
हम्म.
सगळं पवित्र अशी आपली ही गाय, तिची आपण आज सेवा करतोय.
हम्म.
कृतज्ञता आपण तिला मानून आपण कृतज्ञता पा मानलीच पाहिजे ना तिच्याबद्दल.
हो.
मग गाय आपल्या दुर्वाला तर किती आवडते, युक्ताला पण किती आवडते आपली गाय, नाही का? ते मग माझी गाय येते येते मला दूध पाजवते.
युक्ताला तर सर्व युक्ताला खूप गाय आवडते.
हां, आणि दुर्वाला पण आवडते. ते कसं गाणं बघ ना, माझी गाय येते येते मला दूध पाजवते, है ना?
हम्म.
गाय माझी, गाय माझी, गाय माझी, गाय माझी.
युक्ता पहिलं हम्मा हम्मा बघायची आणि मग गाय माझी बघते आता.
हां, गाय माझी बघते, तिला खूप आवडतं आहे ना.
हम्म.
गाईची सेवा करून घेतली. आता हळदी कुंकू लावा गाईला. छान, एकदम छान. वासराला पण लावा. अशी सेवा करून घ्यायची. फूल वाहा, फूल वाहा आहे बाई, इथे फूल आहे. गाईला फूल वाहा, है ना. अगरबत्तीने ओवाळलं. घरामध्ये नेहमी असं गाईची एक प्रतिमा असली पाहिजे, कारण प्रत्येक वेळेला आपण गाईकडे बघतो ना, खूप ममत्व जाग्र जागं होतं आपलं आणि आपल्या मुलांप्रती आपलं प्रेम अजून अजून वाढत जातं, एकमेकांप्रती आपलं प्रेम वाढत जातं. म्हणून आपल्यासमोर ही गोमातेची मूर्ती सतत ठेवली पाहिजे. गोमाता की जय हो, भारत माता की जय हो.
अशी आपण सेवा करून घेतली आईची. तर सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. देवाची पूजा करून घेतली आणि गोमातेची पण पूजा करून घेतली माझ्या दुर्वाने. बोलो गोमाता की
जय. आवडलेस तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहा.
हां, बोलो जय माता की जय आणि जय गोमाता. गोमाता की जय.
जय.